काय सगळं सगळीकडे कोविड मतदारसंघात सगळीकडे बोगस मतं सुरू झालेल्या आहेत पालकमंत्र्याचा आणि प्रशासनाचा सगळा गदारोळ आणि अतिशय हाहाकार सुरू झाला आहे इथं मी जलालपूरला आलो ह्या महिलांनी मला बोलून घेतलं की आमचं मतच आम्हाला दिसतं फक्त शाही लावले मग बटन तीच दाबायलेत धर्मापूरला गेलो तिथं तर त्या टी व्हीला कॅमेऱ्याला पिन नाही काही नाही काही नाही त्यांचेच मतं चालू होतं आणि इथं आमचा कायदा चालतंय आमचंच चालतं आहे इथं जिल्हाधिकारी असतील सगळे पोलीस सगळं मॅनेज झाले साहेब एक माणूस नाही इथं कुणी कुठला एफ चा जवान नाही काय नाही काय नाही सगळं मॅनेज कार्यक्रम का असल्यामुळं फक्त लोकशाहीची प्रक्रिया लागली सर्व मत सगळं बोगस मतानं ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करायला काय काय तुम्हाला ताई ले ले, तो तो मी आता महिला काय नाही बघा मी मतदान करायला गेले बघा मी मतदान करून आले त्यांनी काय केलं बघा असं समोर आले असं म्हणलं त्यांनी तर मी मी काय पहिल्यांदा आले नाही मला कळत म्हणलं मतदान करायचं त्यांनी पाठी माग सारखली माझ्या पाठी माझी मुलगी पण होती बघा मग तिला काय म्हणले तू पहिल्यांदा हिच मतदान आहे हिचं बघू नका बाजूला लगेच ती बाजूला सरकली माझं तर बघू लागलं पण मी म्हणलं मला कळत मी काय पहिल्यांदा मतदान करे नाही म्हणलं मग सरकले ह्याच्या अगोदरच्या डोळ्याचं त्यांनी असं बघितलं बघा केलं नाही मी केले माझं म्हणले त्यांना ना तुम्ही बघू नका बहु लागले होते म्हणून मी मला असं मी तू माझं तरी कोणी बघितलंय का दुसऱ्या महिन्यात गेले दुसरं ज्याचं केलंय त्यांनी येतात आणि हे बघा लोकशाहीला हे राहत तुम्ही पुढे ठेवा आणि तुम्हीच कोणी मतदान करा असं बघणे बघण्याला माझा विरोध आहे वैयक्तिक मत आहे आमचं आम्ही कोणाला देऊ कोणालाही देऊ आम्हाला ज्याने विकास केला त्याला आम्ही मत देऊ पण तसं त्यांनी करायचं हे मत आहे आमचं असं बघू नये त्यांनी <प्राण> या पद्धतीने ही निवडणूक झाल्याचा उपयोग काय फक्त प्रोसेस पूर्ण होईल माझा निवडणूक आयोगाला आमची निवडणूक आयोगाला कळत नाही या मतदारसंघाचा सपो या ठिकाणी सगळे बोगस मतं जे चालली हे तुम्हाला सीआरएफ चे जवान लावूनच मतं घ्यावे आणि जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत सर्व आता मॅनेज प्रोग्राम आहे मागणी करणार का मी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबाला म्हणण्यापेक्षा मी निवडणूक आयोगाला मागणी करतो की या ठिकाणी सर्व निवडणूक ही बोगस निवडणूक होत आहे गावगाव सी आर एफचे जवान लावून प्रत्येक माणसाला भीती म्हणजे भयभीत म्हणजे करण्याचा वातावरण आहे की त्या कारण म्हणजे असे बिंदास्त मतं करू द्यावीत काल पालकमध्ये सुद्धा एक मागणी करण्यात आली होती आम्हाला सुरक्षा द्या उमेदवारांना उमेदवारांना सुरक्षा द्या मग त्यासाठी सुरक्षा आता धर्मपूर्व धक्काबुकी झालीच ना मला धर्मपूर्व तुम्ही आता व्हिडिओ बघितला माईवर शिव्या तिथं मधी पार बुथमध्ये पिन काढून टाकणे सगळ्या सीसीटीव्हीचे पुन्हाच मतं करतो तिथं मागासवर्गीय लोक आहेत मुस्लिम लोक आहेत बारके बारके साळी माळी कुळी बारके बारका बार बार ओबीसी समाज ह्याला पुन्हाच मताचा जीव देणार ना बाताय जलालपूरला पूर्ला महिला तुम्ही ऐकलं यांच्या बटलं बटणं तीस दहा पाहिलेत ही निवडणूक झाली ह्या निवडणुकीचा उपयोग काय फक्त फक्त प्रोसेस पूर्ण करायची का ह्याचा जिम्मेदार असलेले माणसं सस्पेंड केले पाहिजे जे जे माणसं जिम्मेदार आहेत त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे साहेब नंबर फक्त राहण्यातला गडी असल्याने काम करते साहेब बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल ह्याचा उपयोग काय साहेब या विषयाचा याचा काय अर्थ आहे ह्या निवडणुकीला फक्त प्रोसेस पूर्ण करायची का मग जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला मी पाहतो दादा मी पाहतो दादा पाहतो दादा काही जिल्हाधिकारी सर एक त्याला सांगितलं सीआरएफचे जवान असले तिथं मतदान होणार नाही सगळ्या गावाला मिलिंद नगरला बोगस मत सुरू आहे जलपूरला पहिला जे म्हणतंच दाबायला झालं ते व्यवस्थित सांगा तुम्ही मतदान केलं का केलं पण त्याला म्हणल्यात बाजूला सारखं मी नाही दाबा वाप वापायला मतदान तुम्ही केलं दुसरं केलं मीच केलं पण दाबायला वापून दाबायचं हे दाबा तेच दाबा करायला तुम्ही आता काय म्हणलं की आम्हाला मतदान करू देत नाहीत करू देत द्यान केलं का मी केलं पण ते दाबा माहीत नाही हेच मग त्याच्या लोकांना तेच दाबा लागायला हीच दाबा तिथं खूप नाही ना कोण म्हणजे कोण नाही कोण आता तिथे काय मात्र काय बाहेर ओळख नाही प्रत्येक जणाय की करायचं चल या पद्धतीनं जर असं निवडणूक प्रोसेस चालत असेल तर या निवडणुकीचा धिक्कार करतो भले मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं पाहिलं का धनंजय मुंडेने अराजकता निर्माण केली आहे त्याचा मी जाहीर धिक्कार करतो सर्व समाजाच्या समाजा जवतीनं म्हणण्यापेक्षा मतदाराच्या जवतीनं आणि मतदार सगळे भयभीत करून या ठिकाणी फक्त तुम्ही बघितलं राहतर बर सगळं नंगा नाच पाच हजारला एक मत तीन हजारला ला मत चार हजारला ला मत नुसतं पैशाचा दुळा सगळे गुंड तप गुंड सांभाळलेत आणि धिंगाना का चालू केला से।